कर्मचारी आकृतीबंध दुरुस्तीच्या निर्णयाला विरोध करून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ गोंदियाच्या निर्णयामध्ये त्यांनी सुद्धा सहभागी व्हावं आणि सभासदांच्या हितासाठी एकत्र यावं. गोंदिया जिल्ह्यातील सामान्य सभासद मान्य मुबारक सय्यद सर आपणास कधीच माफ करणार नाही, कारण आपण निवडणुकीच्या वेळी आमच्या या गोंदिया जिल्ह्यातील सामान्य सभासदांना जो शब्द दिला, जो जाहीरनाम्यानुसार आपण लोक सभासदांना जी वोट मागितलो त्यावर मात्र आपण आपल्या शब्दावर कायम राहिला नाही. ही मात्र खूप या ग्राहक पतसंस्थेच्या इतिहासातील दुर्दैवी घटना म्हणून आम्ही मोजणार आहोत. तर गोंदिया संचालक मंडळ आपला असला, संचालक मंडळ जरी आमचे आहे तरी आम्ही त्यांच्या चुकीच्या निर्णयाला, चुकीच्या ठरावांना आम्ही समर्थन करून सामान्य सभासदांच्या हितावर पाणी फेरणार नाही. तसेच आजच्या या पत्रकार परिषदेमार्फत मी अध्यक्ष व संचालक मंडळाला सुद्धा आवाहन करतो की निवडणुकीमध्ये ठरलेल्या जाहीरनाम्यानुसार आपण सभासदांच्या हिताचे काम करावे आणि येणाऱ्या काळात सभासदांना जो कर्ज वाटप होतो त्या कर्ज वाटपाचा व्याजदर कमी करून सभासदांना थोडी सवलत द्यावी, सभासदांच्या हिताचेच निर्णय घ्यावे, फक्त संचालक मंडळाच्या हिताचाच निर्णयाचा विचार करू नये, असं मी या प्रसंगी भंडारा जिल्हा संघ आणि माझ्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आवाहन करतो की आपण आमच्या निर्णयामध्ये सहभागी व्हावं आणि ग्राहक पतसंस्थेला वाचविण्यासाठी आपण सर्वांनी येणाऱ्या एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पवनी येथे होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये कर्मचारी आकृतीबंध दुरुस्तीच्या ठरावाचा विरोध करावा, असं महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा गोंदियाच्या वतीनं मी आवाहन करतो.
अं, बावनकर सर, तुम्हाला हे भरतीवर ऑब्जेक्शन आहे, तर तुम्ही मग डी डी आरकडे तक्रार का केली नाही? मागच्या सभेतच तुम्ही आमसभेत म्हणता की बाबा निर्णय आलेला होता, त्याचा विरोध केला, आता परत या आमसभेत तो विषय येणार आहे, तर तुम्ही म्हणजे संघासंघात लढण्यापेक्षा तुम्ही डी डी आरकडे तक्रार करू शकत होते ना की बाबा ही नोकर भरती हे कराय थांबवा म्हणून.
बरोबर. आम्ही जेव्हा गोंदियाला आमसभा झाली त्या आमसभेमध्ये जो कर्मचारी भरतीचा ठराव होता, शाखा उघडण्याचा ठराव होता, नवीन बांधकाम करण्याचा जो ठराव होता, त्यावेळी आम्ही स्पष्टपणे आमसभेमध्ये विरोध केला. आमसभा ही पतसंस्थेच्या इतिहासातली सर्वात मोठी निर्णायक सभा असते आणि त्या सभेमध्ये संजीव बावनकर सरांनी सर्व तीनही विषय थांबवून रद्द करून आमसभा पुढे सुरू ठेवली. त्यावेळी आम्हाला वाटलं की यामुळे याच्यानंतर काही नवीन शाखा उघडण्यात येणार नाही आणि कर्मचारी भरती होणार नाही.
परंतु जेव्हा यांनी पवनीला शाखा उघडली आणि आम्हाला निमंत्रण देण्यासाठी फोन केला तेव्हा आम्हाला माहीत झालं की हे शाखा उघडण्याचा निर्णय यांनी पुन्हा घेतला.
नाही, तुमच्या मागच्या आमसभेची जी आता ठराव जे आहे, इतिवृत्त आहे, तुम्हाला या वर्षीच्या पुस्तकामध्ये त्यांनी दिलं असेल ना? मंजूर केलं, मंजूर केल्याचा उल्लेख आहे की नाही आहे?
हो, दिलाय ना, बिलकुल. तर ते मागच्या वर्षी जे जेवढे ठराव होते ते मागच्या हा
नाही, त्यात उल्लेख केला आहे का त्यांनी मंजूर केल्याचं? म्हणजे भरती करणार नाही असं उल्लेख केलेला आहे का?
नाही नाही भरती करणार असा उल्लेख केला नाही ना त्यांनी, उलट आकृतीबंध वाढवण्याचा
म्हणजे आमसभेत आमसभेत ठराव आमसभेत ठराव पारित होऊनही त्यांनी उल्लेख केलेला नाही भर.
नाही. आमसभेमध्ये विरोध जरी झाला तरी या एकतीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या आमसभेमध्ये आकृतीबंध वाढवण्याचा निर्णय माननीय संजीव बावनकर आणि भंडारा संघाचे मुबारक सय्यद जिल्हाध्यक्ष यांनी संगनमताने घेतला, याचा आम्हाला विरोध आहे. तालुक्यांमध्ये नवीन शाखा उघडणे तसेच कर्मचारी भरती करणे या विषयांना आमसभेतून बरखास्त करण्याची मागणी केली. त्यावेळी सर्व समितीने या विषयांना रद्द करण्याचे माननीय अध्यक्ष संजीव बावनकर सर यांनी मान्य केले. परंतु आमसभेमध्ये माननीय अध्यक्ष ग्राहक पतसंस्था भंडारा यांनी पुन्हा तेच विषय आमसभेमध्ये घेऊन आले. गोंदिया येथील आमसभेमध्ये मी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ गोंदियाने ठराव क्रमांक बारा, तेरा व चौदा विषय पत्रिकेतून मागे घेतल्याशिवाय आमसभा पुढे सुरू होऊ देणार नाही असा पवित्रा घेतल्यामुळे माननीय अध्यक्ष ग्राहक पतसंस्था भंडारा यांनी विषय रद्द केल्याची घोषणा करून आमसभेला सुरुवात केली. या आमसभेला माननीय भंडारा संघाचे जिल्हाध्यक्ष तथा त्यांचे जबाबदार पदाधिकारी हे कोणीही उपस्थित नव्हते. ही बाब मात्र आम्हाला शंकास्पद त्याच वेळी वाटली. गोंदिया जिल्हा संघाने अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या आमसभेमध्ये संस्थेची शाखा उघडण्याचा विरोध करूनही जिल्हा परिषद व शासकीय कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित भंडाराच्या अध्यक्ष व संचालक मंडळाने मागच्या दारातून पुन्हा कर्मचारी भरती करणे व शाखा उघडण्याचे दुर्दैवी निर्णय घेतले.